नमस्कार, मी रोहिणी पाटील Rohini's Creationमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत friendship band. Friendship band म्हणा, bracelet म्हणा किंवा rakhi म्हणा, याचा तीन प्रकारे तुम्ही यूज करू शकता आणि एकदम सिंपल पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. मी माझ्या फ्रेंडसाठी बनवलं होतं, पण म्हणलं चला तुमच्याबरोबर हे शेअर करू, छान वाटलं मला म्हणून मी तुमच्याशी शेअर करते आहे. बघा, हे बांधल्यानंतर असं दिसतं. सिंपल धाग्यामध्ये बनवलेलं आहे. खाली हे दोन लटकन मोती आहेत आणि खूप सुंदर दिसतं. तर यासाठी लागणारे आपल्याला मी अशा प्रकारचा दोरा घेतलेला आहे धागा. तुम्ही लोकर किंवा मोडीचा धागा जो हातात बांधतात तो घेतला तरी चालेल. आणखीन त्यासाठी मी सहा एम एमचे मोती घेतलेले आहेत, कलर मोती पण घेतलेले आहेत आणि एक आठ किंवा दहा एम एमचे मोती घ्यायचे दोन आपल्याला एका bracelet साठी साईडला लावायला. तर मी हा धागा घेतलेला आहे. बघा, चार पदरी धागा आधी केला तो आणि तो किती आला बघा, अंदाजे घेतलेला आहे धाग्याचा मेजरमेंट मी एक वीतपेक्षा थोडंसं जास्त घेतलेला आहे दोरा. तो चार पदर केले, त्याचे दोन पदर करून घ्यायचे आणि दुसरे आणखीन धागा घ्यायचा आपल्याला, तर याच्या दीडपट दोरा येईल त्याचं डबल करायचं, असे दोन दोरे घ्यायचे. हे बघा, हा इथे संपला आणि हे पुढे एवढा येईल असं. हे सगळे दोरे एका एकत्र जोडून घ्या डबलच्या बाजूने. मी काय केलं आहे, हे क्रोशाच्या सुईने मोत्यामधून ओवून घेतलेलं आहे. तसं तर तुम्ही त्याला फेविकॉल वगैरे लावून ओवू शकता मोती. शेवटी दाखवलेले कसं ओवायचं ते तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की समजेल. असं ओवून घेतला आणि काय केलं, एका बाजूला अशी गाठ मारून घेतली. गाठ पक्की मारा. नंतर मोती सरकून मोत्याच्या बाजूला पण गाठ मारली. ही गाठ ऑप्शनल असेल, तुम्हाला मारायची असेल तर मारा, नाही तर मोती तसाच फिरता राहिला तरी चालेल. तर गाठ व्यवस्थित मारा. हे बघा, दोन गाठी मारून घेतल्या, मोती फिक्स केला. आता काय करायचं आहे आपल्याला, याचा मधला मधला जो छोटा आहे त्याच्यामध्ये आपल्याला मोती ओवून घ्यायचे. त्याला काय केलं आहे मी, थोडा फेविकॉल लावलेला आहे. फेविकॉल लावा, फॅब्रिक ग्लू लावा किंवा ग्लू लावा आणि त्याच्यामध्ये मोती ओवून घ्यायचे. तर मी ब्ल्यू कलरचे मोती घेतलेले आहेत आणि ते पंधरा मोती ओवून घेतलेले त्या दोऱ्यामध्ये. आता ते मोती बाजू बाहेर निघू नये म्हणून खालच्या बाजूने एक थोडीशी गाठ मारायची, पण अशी गाठ मारायची की जी नंतर आपल्याला लगेच काढता येईल. नाही तर काय होईल, वरचं आपण गाठी मारेपर्यंत म्हणजे वरचं तयार करेपर्यंत खालून मोती सटकून जातील, परत परत ओवावे लागतील, म्हणून अशी गाठ मारून घ्यायची. तर काय करायचं, वरती ह्या गाठ वरचं केलेलं जे आहे त्याला अंदाजे आपल्याला bracelet ला बांधायपुरती दोरी सोडायची, अंदाजे घ्यायची दोरी तिथे आणि तिथे आपल्याला एक गाठ मारून घ्यायची.
गाठ हळूहळू आणि घट्ट मारून घ्या व्यवस्थित. आणि आता काय करा, गाठ मारलेली जिथं आहे तिथून तुम्ही पॅडला किंवा असं चिमट्याने अडकून घ्या दोरा, म्हणजे आपल्याला खाल खालच्या गाठी मारायला सोप्या जातील. हा मधला दोरा मोतीवाले आणि हे दोन खालचे जे आहेत त्याचे दोन दोन दोरे करून दोन बाजूला घ्यायचे आणि हे मध्ये घ्यायचं. ठीक आहे. आता काय करायचं माहिती आहे का आपल्याला, उजव्या बाजूचा दो दोरा आहे त्याची गाठ मारून घ्यायची. कसे ते बघा, हे बघा दोरा हा मधल्या दोऱ्याच्या वरतून घ्यायचा असा आणि खालून काढायचा आणि ओढून घ्यायचा व्यवस्थित. घट्ट ओढा, एकदम लूज नको, चांगलं दिसत नाही ते. परत डाव्या बाजूचं सेम तसंच करायचं, दोरा वरतून घ्यायचा आणि मधल्या दोऱ्याच्या खालून, हे बघा असं. ज्यांनी मायक्रमच्या काही वस्तू केलेल्या आहेत त्यांना ह्या गाठी खूप सोप्या जातील, तरी पण मी सोप्या करून दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा, वरतून घ्यायचा, खालून असा ही गाठ मारायची, याला इकडच्या बाजूला असा डाव्या बाजूचा वरतून घ्यायचा खालून. पॅडला तुम्ही जर ते लावलं ना व्यवस्थित तर घट्ट बसतं आणि आपल्याला खालच्या गाठी मारायला सोप्या जातात. हे बघा असं दिसतं. आणि ह्या आपल्याला कमीत कमी एका बाजूने पाच येतील अशा, म्हणजे दहा गाठी मारायच्यात एकंदर, एक उजवी एक डावी, एक उजवी एक डावी या पद्धतीने. बघा असं परत डाव्या बाजूने. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. शिवाय कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवा आणि कुणी कुणी माझे व्हिडिओ बघून वस्तू बनवल्या असतील तर तसंही मला सांगा, मला खूप आनंद होईल. आणि तुम्हाला आणखीन काही नवीन प्रकारच्या डिझाईन्स हव्या असतील bracelet मध्ये किंवा friendship band, rakhi याच्यामध्ये, तर तुम्ही तसं मला कळवा, मी तुम्हाला नवीन डिझाईन्स अजून देण्याचा प्रयत्न करते. आहेत माझ्याकडे काही अजून डिझाईन्स वेगळ्या वेगळ्या. अशा पाच पाच एका बाजूने पाच येतील अशा गाठी मारून घ्यायच्या. तुम्ही हे bracelet नक्की करून बघा.
हे बघा, हे असं दिसतंय. तुम्हाला आणखीन जास्त, मी पाच वेळा घेतले, तुम्हाला जास्त वेळा घ्यायचं असेल तर तुम्ही जास्त वेळा घेऊ शकता. आणि तुम्हाला ज्या कलरचे मोती वापरायचे ते कलरचे तुम्ही घेऊ शकता. दोरा पण तुम्ही कुठलाही घेऊ शकता, मुळीचा धागा घेऊ शकता, लोकर घेऊ शकता, कॉटन थ्रेड घेऊ शकता. बघा आता काय करायचं, खालचा मोती वरती घ्यायचा एक मध्ये आणि एका बाजूने उजव्या बाजूने जशी वरती मारली होती तशी गाठ, आणि दुसऱ्या बाजूने पण तसंच डाव्या साईडने, एकदा उजव्या बाजूने एकदा डाव्या बाजूने मोतीच्या बाजूने दोरा घेऊन गाठ मारायची. परत दुसरा मोती वरती घ्यायचा आणि परत त्यालाही तसंच सेम करायचं आहे. हे दोन मोती लावलेत बघा, या पद्धतीने आपल्याला मोती लावायचे ते. मी पिंक कलरचा धागा आणि ब्ल्यू कलरचे मोती घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही कलरमध्ये हे करू शकता. कलरफुल ब्रेसलेट्स खूप सुंदर दिसतात. बघा, म्हणजे एका वस्तूचा उपयोग तुम्ही तीन प्रकारे करू शकता, as a friendship band, as a bracelet आणि ॲज अ rakhi. बघा, हे असे मोती लावून घ्यायचे. सगळ्या पूर्ण पंधराच्या पंधरा मोत्यांना आपल्याला अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. मी मारून घेतलेली आहे बघा. आता पंधरा मोतीचे पूर्ण टाकून झाल्यानंतर काय करायचं, तर वरती केलं होतं आपण ते पाच एका बाजूने असे, तसंच खालच्या बाजूला आपल्याला करायचं आहे. म्हणजे एक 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 झाली आता मारून, अशा पाच एका बाजूने पाच एका बाजूने पाच अशा गाठी मारून घ्यायच्या. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझं बोलणं समजत नसेल तर तसं मला सांगा तुम्ही, मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. बघा, या पद्धतीने एकदा उजव्या बाजूने एकदा डाव्या बाजूने अशा पाच गाठी मारून घेतल्या. आता काय करायचं, तर काढून घ्या चिमटा त्याच्यावरचा. आता इकडे जशी गाठ मारली आहे तशी या बाजूला आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. गाठ व्यवस्थित घट्ट मारून घ्या, तसं काही ते निसटणार वगैरे नाही, पण मारून घ्यायची गाठ. ओके, आता काय करायचं, खालची मधल्या दोऱ्याची गाठ मारलेली ती सोडून घ्यायची आणि एका लेवलमध्ये सगळे ते दोरे कापून घ्यायचे. त्याच्यानंतर काय करायचं, त्या दोऱ्यांना आपण थोडंसं फेविकॉलने सगळे दोरे, हे चार आणि हे बाजूचे दोन, मधले दोन, असे सहा दोरे एकत्र करून घ्या.
फेविकॉल किंवा फॅब्रिक ग्लूने ते आपल्याला मणी ओवायला सोपं जावं म्हणून. तुम्ही वरच्या बाजूला पण मी क्रोशाच्या सुईने केलं ना, तुम्ही या पद्धतीने केलं तरी चालेल. आता ही लेवल करून घ्या एकत्र, म्हणजे सेम दोन्ही बाजूने आणि बाजूने गाठ मारून घ्या. मी अंदाजे लांबीने दोरा घेतलेला आहे, मेजरमेंट तुम्हाला तसं सांगितलेलं आहे, अदमास घेतलेला. तुम्ही व्यवस्थित करा ते, मी जरा गडबडीत बनवलेलं आहे. मोत्याच्या आतल्या बाजूने पण गाठ मारून घ्या आणि हे साईडचं जे आपण ग्लू लावलेलं आहे ते कापून घ्या. सुंदर असं bracelet तयार झालेलं आहे बघा. जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून मला तसं कळवा आणि तुम्ही बनवून बघा. हे बघा, मी वेगवेगळ्या कलरमध्ये बनवलेलं आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.